बातमी कराडमधून. कराडमध्ये देखील मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. कराडमध्ये बंधारे हे ओव्हरफ्लो झाल्याची माहिती आहे. मुसळधार पावसामुळे कराडमध्ये देखील बंधारे, नद्या ह्या दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. कराडमधील सर्व नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. कोयना धरणाचे सर्व दरवाजे हे बंद आहेत. कराडमधील बंधारे हे ओव्हरफ्लो झालेले आहेत. मुसळधार पावसामुळे कराडमधील बंधारे हे ओव्हरफ्लो झालेले आहेत. कोयना धरणाचे सर्व दरवाजे हे बंद आहेत आणि कराडमधील सर्व नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्याच्या विविध भागांमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्या त्या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. घरात पाणी जाऊन साहित्यांचं नुकसान झालेलं आहे. तर दुसरीकडे अनेक पावसाच्या आगमनानंतर अनेक भागांमध्ये नद्या आणि दुथडी भरून ओढे देखील वाहू लागलेले आहेत. कराडमधले हे दृश्य आपण पाहतोय. कराडमधील बंधारे हे ओव्हरफ्लो झालेले आहेत आणि कोयना धरणाचे दरवाजे हे बंद आहेत. मात्र नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. पावसाच्या आगमनानंच नद्या आणि ओढे हे ओव्हरफ्लो झाल्याचं आपण पाहतोय. सुरुवातीलाच पावसानं जोरदार बॅटिंग केलेली आहे आणि अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपण पाहतोय. तर शेती पिकांचं मात्र मोठं नुकसान झालेलं आहे. सुहास पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुहास, कराडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि हवामान विभागानं काय नेमकं सांगितलेलं आहे, कशी माहिती आहे?
तेजस, गेल्या 8 दिवसापासून कराड पाटण तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असून कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात तर अति मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे कोयना धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे नदी कोयना व कृष्णा नदीला दुधंडी भरून वाहत आहे. नदीवरती असणारे छोटे छोटे बंधारे ओव्हरफ्लो होऊन वाहू लागले आहेत. त्याचबरोबर मुसळधार पावसामुळे शेतीत असणाऱ्या उन्हाळी पिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उन्हाळी भुईमुग काढणीस आलेला तोही पावसामुळे कुजून गेलेल्या अवस्थेत अनेक ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तर काही ठिकाणी पावसामुळे शेतीही वाहून गेलेले चित्र पाहावयास मिळत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद सुहास, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.